हॅलो नमस्कार तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर सकाळचे 9 वाजले आणि आज आहे ना आमच्या गावामध्ये जे हनुमान मंदिर आहे तर ते हनुमान जन्मोत्सवाचा कार्यक्रम असतो त्या ठिकाणी. आज तारीख 9 आहे. तर आज साफसफाईसाठी अशी गावकी लागलेली आहे. म्हणजे सर्व साफसफाई करणार, परिसर वगैरे आणि इतर जे कामं असतील ते सर्व लोक जमणार त्यासाठी. तर मग त्यासाठी आज आलेलो आहे आणि आता पाण्यासाठी आलेलो आहे, पाणी मोडायला. पाईपान पाणी नेलं तिथपर्यंत. तर ते हे असं पाठीमागं बघा, असं पर्या टाईप आहे असं छोटंसं, आणि इकडून पाणी नेलेलं आहे पाईपान, तर ते नेण्यासाठी आलेलं आहे. आता पुढे दिवसभरामध्ये काय काय कसं असेल काम वगैरे ते दाखवेल. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता पाणी मोडलेलं आहे आम्ही. हे पाठीमागं बघा, हे बघा, हे असं आहे पाणी. तर हे बघा, हे अशी साफसफाई चालू आहे. हा सर्व असा परिसर आणि हे मंदिर आहे. गाडीची गाडी आली आहे.
म्हणजे आधी टाके धरून ठेवायला नाही ते खाली जाय.
टाकी धुतोय हा बघा. तुम्हाला घ्यायचं आहे, काम करा काम करा. ही अशी साफसफाई चालू आहे. समोर पण करणार, इकडे पण करणार. हे असं चालू आहे काम.
दुपारच्या जवळजवळ 12 वाजायला मित्रांनो. आता त्या साईडला अशी माती टाकलेली आहे आणि तो जो फाडीवाला होता त्यांना आम्ही सांगितलं की जरा चाकं फिरवा, त्यामुळे जरा माती बसल जरा. तर त्याने ऐकलंय. तर बघा इकडे काम करतायत. हे इकडे फाडी आलेली आहे सभा मंडपासाठी, सभा मंडप नाही स्टेजसाठी. तर आता 1 वाजलाय दुपारच्या आणि निघाले सर्व जेवायला. कंटाळले काम करून करून. हे सगळं असं सगळं काम झालेलं आहे बघा. हे सगळी साफसफाई वगैरे चालू आहे. तर आता दुपारचे 4 वाजायला आलेत आणि हे अजून इकडलं सगळं काम बाकी आहे. तर हे सगळे इकडे बघा साफसफाई जवळजवळ कंप्लीट झालेली आहे तिकडं आणि इकडं खालपासून. तर हे आता स्टेजचं काम चालू आहे. मिस्त्री जरा इकडे बघा.
हे आता बघू नका, आता चल मारायला या.
तर हे संध्याकाळ झाली आणि ही तयारी चालू आहे स्टेजची. सिमेंट घेऊन आलेले आहेत. फोडला ना वाटतं, फोडलीस काय रे? इकडं आबा आहेत. अहो ती तिथे तुम्हाला बोललो ना ती बघा म्हणून. मग ही ती
इथं डोकं कुठं गेलेलं माझी?
हे काय रे करतो? पटापट रे.
तर आता संध्याकाळचे किती वाजलेत रे? 7:15 वाजलेत आणि अजून आम्ही रात्रीपर्यंत काम करणार. मध्ये मध्ये वेळ मिळत नाही शूटिंग करायला कामामुळे, तरी पण दाखवतो. तर हे असे हॉलिजन जोडलेले आहे. गेलाय ना हाय अजून तो. हे बघा, हे असे हॉलिजन जोडलेले आहेत आणि हे सर्व काम आहे ना, हे आम्ही पूर्णच करणार आज रात्रीने. मग जेवण वगैरे पण इथंच असणार आहे, त्यामुळे मजा येणार आहे. हे बघा, हे सगळं असं तयार आहे.
कोयती कुठे गेली?
मला नाही माहिती, तू आणलीस तुला माहिती. अरे वायर तुडवतोयस. तर हे बघा, हे असं काम आहे. पूर्ण स्टेज बांधायचं, 3 थर तरी असणार आहेत, 4 थर, तर ते कंप्लीट करणार आम्ही. चलो पाहिजे मला. तर हे सगळं का नाही रेंज नाही ते पाहिजे एवढी. हे सगळं असं माल बनवायचं काम चालू आहे बघा. भरपूर जण आता दमले दिवसभर, तरी पण आता जोशामध्ये काम आहे. सचिन दादा आहे, हे काका आहेत.
तो येणार होते रे. नाही, त्याने मला विचारलं आज ते हे करणार का?
तर हे बघा, तरी वाजले किती रे? 7:30, 7:40 झाले. आणि हे असं काम सुरू आहे. आता काम आहे ना पटापट स्पीडला 3-4 मिस्त्री आमचे तेवढे माल देतात. बघा माल. तर हे बघा, ही चूल तयार केलेली आहे, भात ठेवलेला आहे आणि इकडे असं काम चालू आहे. त्या साईडला तिकडे आणखीन एक काहीतरी करतायत. तर ह्या ठिकाणी मी चिकन शिजवणार आणि ती चूल या ठिकाणी जरा वेगळी, तिकडे देऊळ आहे ना, तर या साईडला चूल करतोय. भात तिकडे शिजवला दाखवला अगोदर. आणि हा असा नजारा देवळाचा, तिकडे काम चालू आहे. त्या साईडला तिकडे आपण भात ठेवलेला आहे. हां.
तर जवळजवळ 2 साईडची झाली, एवढाच आम्ही 2 थरच लावणार आणि 2 साईडची अजून लावायचे. तर हे बघा 12चा करा. तर हे बघा हे फाड्या आणतात, जोरदार काम चालू आहे. आणि रात्रीचे 9:15 वाजलेत. तर रात्रीचे 9:30 वाजलेत आणि आता काम कंप्लीट झालेलं आहे, फक्त दर्जा भरायचे आहेत, तेवढं चालू आहे. सगळे जमलेले, आता जेवायचं आहे थोड्या वेळा. तर आता लहान पोरं होती ना, यांना जेवाय वाढलेलं आहे. 10:30 वाजायला आले बघा. हे आपले तिघंजण लहान मुलं आहेत, तर त्यांना जेवायला वाढलेलं आहे. अजून काम चालू आहे, 10:30 वाजायला आले तरी अजून काम चालू आहे. म्हणजे झाले कंप्लीट आता.
हा कॅमेरामॅन.
संपला माल.
कॅमेरामॅन फोकस करा, फोकस करा.
राहू दे शिल्लक राहिलो तिकडे टाकू, तुझी संपवू नका
हा बघ.
आता काम शेवटला आटपत आलेलं आहे बघा.
रे. पुढच्याला टाकायचं आहे.
10:30 वाजले, आता पोटात कावळे ओरडायला लागले. हे बघा.
काय जेवल्यानंतर जे काय असेल ते
एका एकाचा अवतार दाखव.
हा
एका एकाचं काय परिस्थिती आता.
हे बघा अवतार देखील काय दिवसभर काम करून. हा बघा ते कपडे उतरले. ते तिकडे उपाशी मंडळ जेवण करताय बघा.
दिसत नाही तिकडे.
दिसतंय झुम केलाय, दिसतंय मी झुम केलाय.
ए, बघ दिसतंय काय?
मग दिसतंय
हा, आणि हे सगळं आम्ही केलेलं काम. हे कॅमेरामॅन फोकस करो. इकडे विनयात आहे आणि मी. अरे कैदी.
तुझा पायाचा फोटो.
हा वळबा इकडं इकडे इकडे आहे. तर आता काम आटपलेलं आहे सगळे बघा. आणि आता थोड्या वेळानं आम्ही जेवणार, तरी पण दुपारनंतर झालं काम आपले.
हो, नाही, दुपारनंतर कुठे 2 तास, आता संध्याकाळी 7च्या नंतर, 7 वाजल्याच्या नंतर चालू केला आपण आणि आता 10:30 वाजले.
हा हे बघा, याची मुलाखत घ्या, काय म्हणतोस. आणि आणि आता रात्रीचे 10:30 वाजले, तरी पण जबरदस्त काम केलेलं आपण आहे ना. तर आता किती 11 वाजले ना, 11 वाजले नाही आम्ही जेवायला बसलोय बघा एवढे जण आहोत. लय उशीर झाला.
एक दोन आणि हे ते
पाणी घ्या बाबा.
विना तू पण जेवाय
एकदम मऊ मऊ झालाय. मस्त.
कोणतरी वाढणारा पाहिजे आता.
मीठ लागलं कोणला? गावठी.
हा.
ना, आणि बाटलीमध्ये पाणी भरून ठेवायला पाहिजे होतं.
मध्ये ठेवलेलं आहे. मी सांगतोय, हो, एवढा आणला उद्या?
मी
बाटलीमध्ये.
तर हे जेवण आहे, चिकन वगैरे.
हे सगळं उलट होतंय पण आंघोळीच्या आधी जेवाय.
हे काय?
मग आता जाऊन
आंघोळ करणार, आंघोळीच्या वेळी झोपते.
परत जेव.
छे, आंघोळ केल्याशिवाय काय?
तू कधी?